नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाच्या जगात डोकावणार आहोत ज्यांचा प्रवास खरंच थक्क करणार आहे. एका सामान्य माणसापासून ते आद्य कवी, म्हणजे पहिला कवी, आणि मग महर्षीपर्यंत. आपण बोलतोय महर्षी वाल्मिकींबद्दल, ज्यांनी आपल्याला रामायण दिलं. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारावर त्यांच्या या अविश्वसनीय परिवर्तनामध्ये काय दडले ते समजून घेऊया.
नक्कीच. वाल्मिकींची कथा ही फक्त एका व्यक्तीची नाहीये, ती मानवी क्षमतेची, साधनेची आणि हो, करुणेची कथा आहे. रामायणाचे लेखक म्हणून तर ते आपल्याला माहीत आहेतच, पण त्यांचं स्वतःचं आयुष्यच एक महाकाव्य आहे असं म्हटलं तरी चालेल, जे आपल्याला सत्य आणि आपलं कर्तव्य म्हणजे धर्म याची आठवण करून देतं.
सुरुवात त्यांच्या सुरुवातीच्या नावापासून होते, रत्नाकर. काही कथांमध्ये वाचायला मिळतं की ते उदरनिर्वाहासाठी शिकारी किंवा वाटमारी करत असत.
हे खरंय?
हो, तसे उल्लेख आहेत, पण मग त्यांच्या आयुष्याला एक मोठी कलाटणी मिळाली.
अच्छा, काय झालं नेमकं? का?
आणि मग?
आणि जेव्हा रत्नाकरांना त्यांच्या कुटुंबाकडून नकार मिळाला, तेव्हा त्यांना प्रचंड धक्का बसला. तो क्षण होता त्यांच्या जागृतीचा.
अरे बापरे! म्हणजे तिथून सुरुवात झाली त्यांच्या तपश्चर्येची. इथे एक गोष्ट नेहमी सांगितली जाते की त्यांना मरा मरा जपायला सांगितलं होतं म्हणे, आणि त्याच्यानंतर राम राम जप झाला. हे कसं काय? थोडं विचित्र वाटतं हे.
हो, याबद्दल वेगवेगळी मतं आहेत बरं का. काही जण मानतात की सुरुवातीला त्यांना थेट राम नाम घेणं शक्य नव्हतं, म्हणून मरापासून सुरुवात केली. पण शब्दांपेक्षा महत्वाची आहे ती मागची भावना, ती तळमळ, म्हणजे भाव.
अच्छा, भाव महत्वाचा.
हो, आणि त्यांनी इतकी कठोर साधना केली, तपस्या, की असं म्हणतात की त्यांच्या शरीराभोवती मुंग्यांनी एक मोठं वारूळ तयार केलं.
अरे वा! म्हणजे हे एका प्रकारे अहंकार गळून पडण्याचं प्रतीक आहे.
हो, नक्कीच. एका प्रतिकात्मक मरणातून एका नवीन ज्ञानी व्यक्तीचा जन्म. हे दाखवतं की कोणीही कितीही चुकीच्या मार्गावर असला तरी साधना आणि शरणागतीने ऋषीपद मिळवू शकतो.
कमाल आहे. आणि मग याच तपस्येतून मिळालेल्या ज्ञानामुळे ते आद्य कवी बनले, म्हणजे पहिले कवी. संस्कृतमधल्या पहिल्या श्लोकाचा जन्म त्यांच्याकडून झाला, ही कथा पण खूप ऐकली आहे.
हो, ती कथा पण खूप महत्वाची आहे. ते तमसा नदीच्या काठी होते म्हणे, तेव्हा एका पारध्याने क्रौंच पक्षाच्या जोडीतील नर पक्षाला बाण मारला. आणि आपल्या जोडीदारासाठी विलाप करणाऱ्या त्या मादी क्रौंचीला पाहून वाल्मिकींच्या हृदयातून एकदम करुणेचा, म्हणजेच कम्पॅशनचा तीव्र उद्गार बाहेर पडला.
तोच मा निषादवाला श्लोक.
अगदी तोच. मा निषाद प्रतिष्ठान त्वमगमः शाश्वतीह समः यत क्रौंच मिथुनादेकम अवधीह काममोहितम. हा केवळ दुःखद उद्गार नव्हता, तर एका विशिष्ट छंदात मीटरमध्ये बांधलेले शब्द होते आणि हाच संस्कृतमधला पहिला श्लोक मानला जातो.
म्हणजे?
खरी कविता ही फक्त शब्दांची रचना नाही, तर ती करुणेसारख्या खोल, तीव्र भावनेतून जन्माला येते.
हो.
हे खरंच खूप सुंदर आहे.
अगदी.
यातून दिसतं की काव्य हे हृदयाशी जोडलेलं आहे, कदाचित वैश्विक ध्वनीशी, ज्याला नाद म्हणतात, त्याच्याशीही. इतकंच नाही, काही परंपरा असंही सांगतात की वाल्मिकींनी रामायण फक्त आठवून किंवा कल्पनेतून नाही लिहिलं.
अच्छा, मग कसं?
त्यांनी योगिक समाधी अवस्थेत, म्हणजे ती एक अत्यंत खोल ध्यानाची अवस्था असते, त्या अवस्थेत श्रीरामांची संपूर्ण जीवनकथा त्यांनी प्रत्यक्ष पाहिली.
हो. काय सांगताय? प्रत्यक्ष पाहिली?
हो, भूत, वर्तमान, भविष्य सगळं त्यांना दिसलं. म्हणूनच त्यांना ऋषीदृष्टा म्हणजे डिवाइन सियर म्हणतात. त्यामुळे रामायण हे फक्त काव्य नाही, तर ते एका दिव्य साक्षात्कारातून आलेलं आधिकाव्य आहे, फर्स्ट एपिक पोएम.
अविश्वसनीय! म्हणजे त्यांनी रामायण रचलं, पण त्यांचं कार्य फक्त एवढंच नव्हतं ना? जेव्हा श्रीरामांनी सीतेचा त्याग केला, तेव्हा वाल्मिकींनीच तिला आधार दिला, बरोबर?
हो, आणि ही त्यांची भूमिका खूप जास्त महत्वाची आहे. त्यांनी फक्त सीतेला आश्रय दिला नाही, तर एका पित्याप्रमाणे तिचं रक्षण केलं. तिच्या मुलांचं, लव आणि कुश यांचं नुसतं पालनपोषण नाही केलं, तर त्यांना शस्त्रविद्या, शास्त्रविद्या सगळं शिकवलं. आणि गंमत म्हणजे त्यांनी रचलेलं रामायण याच मुलांकडून, लवकुशकडून श्रीरामांच्या अश्वमेध यज्ञात गाऊन घेतलं.
अरे वा! म्हणजे ते फक्त कवी नव्हते?
नाही, ते रामाच्या वंशाचे मार्गदर्शक आणि संरक्षक ठरले. एका अर्थाने कुलगुरू, म्हणजे वंशाचे गुरु. ही फार मोठी जबाबदारी त्यांनी पेलली. कर्तव्य ही सगळी मूल्य दिली. आणि स्वतः वाल्मिकींचं जीवन, म्हणजे एका मार्ग चुकलेल्या रत्नाकरपासून ते महर्षी वाल्मिकींपर्यंतचा प्रवास, हे आजही अनेकांसाठी खूप मोठी प्रेरणा आहे.
हो.
त्यांची कथा आपल्याला आठवण करून देते की आपला भूतकाळ काहीही असो, आंतरिक जागृती आणि प्रयत्नांमधून आपण स्वतःमध्ये बदल घडवू शकतो, दिव्य सत्याचे वाहक बनू शकतो.
खरंय. आणि हे विचार फक्त भारतातच राहिले नाहीत ना?
अजिबात नाही. इंडोनेशिया, थायलंड, कंबोडिया अशा अनेक देशांमध्ये रामायण पोचलं आणि तिथल्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग बनलं.
खरंच, वाल्मिकींचा प्रवास हा म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे, मरापासून रामपर्यंत एका अविश्वसनीय परिवर्तनाची खरी गाथा आहे. त्यांच्या कथेतून करुणा आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांची, साधनेची ताकद किती मोठी आहे हे स्पष्ट दिसतं.
निश्चितच. वाल्मिकी हे केवळ रामायणाचे लेखक नाहीत, ते आध्यात्मिक जागृतीचे आणि करुणेचे मूर्तिमंत प्रतीक आहेत. त्यांचं जीवन आपल्याला शिकवतं की खरी शक्ती ही आतून येते, आपल्या प्रयत्नांमधून, आपल्या समर्पणातून.
आजच्या या चर्चेनंतर एक विचार मात्र मनात घोळतो आहे की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशी कोणती करुणा आहे जी आपल्याला अधिक चांगलं बनण्यासाठी प्रेरणा देऊ शकते.
आणि असे कोणते सातत्यपूर्ण प्रयत्न आहेत ज्यांच्यामुळे आपण स्वतःमध्ये खऱ्या अर्थाने सकारात्मक बदल घडवू शकतो, यावर विचार करण्यासारखं आहे नक्की.